तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण गंगापूर रोडच्या अगदी जवळ सिरीन मिडोजच्या पाठीमागच्या बाजूला सद्गुरू नगरमध्ये. या ठिकाणी असलेल्या श्याम स्वीटच्या अगदी पाठीमागच्या बाजूला आहे आपला आजचा हा एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा एक प्रीमियम आणि लक्झरियस रो हाऊस, जो की आहे Kamdhenu Row House. या ठिकाणी मिळतोय तुम्हाला हा एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस. खूप सुंदर रो हाऊस आहे. आज आपण हा पूर्ण बघणार आहोत आणि याची प्राइस सांगेल मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर आजचं हे लोकेशन असणार आहे सद्गुरुनगर सिरीन मिडोज आहे. त्यासोबतच इथे असलेल्या श्याम स्वीटच्या अगदी पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी आपला नऊ मीटर रोड टच आपला हा प्रोजेक्ट बघायला मिळतोय. समोरच्याच बाजूला इथे ओपन स्पेस देखील आहे, अगदी समोर आहे. आणि या ठिकाणी हा एकच रो हाऊस उपलब्ध आहे, जो की आहे कामधेनू ई. साईज मिळते तुम्हाला एकोणावीसशे स्क्वेअर फीट. सुरुवातीला ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग, चांगली मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. त्यासोबतच फॉल सिलिंग आणि लाईट सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि तुम्ही तुमची ही पार्किंग पूर्णपणे कव्हर करून याचा यूज तुम्ही कमर्शियली देखील करू शकणार आहात. बाकी आपल्या पार्किंगमध्ये इथे तीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि तसंच वरती देखील मिळणार आहे आर सी सी तीन हजार लिटरचं वॉटर स्टोरेज, म्हणजे एका हाऊससाठी टोटल सहा हजार लिटरचं वॉटर स्टोरेज मिळणार आहे. तर ही झाली तुमची पार्किंग. त्यानंतर इथे असणार आहे तुमचा मेन डोर, जो तुम्हाला वास्तूनुसार मिळणार आहे पूर्व दिशेला. त्यासोबत इथे तुमच्या मेन डोर मध्ये मिळणार आहे युरोपा कंपनीची लॉक सिस्टीम. तुम्ही रो मध्ये एंटर केल्यावर इथे असणार आहे आपला हा जिना, जो की जातोय आपल्या हॉल, किचन आणि दोन बेडरूम कडे, आणि दोघेही मास्टर बेडरूम असणार आहे. बाकी जिन्याच्या बाजूला असणार आहे आपली गॅसची फिटिंग, म्हणजे तुमच्या किचनचं गॅस कनेक्शन हे तुम्हाला डायरेक्ट ग्राउंडलाच मिळणार आहे. बाकी इथे असणार आहे तुमची बेसिन आणि इथे असणार आहे आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी सर्व जॅगवारची प्रीमियम फिटिंग इथे बघायला मिळते. आणि हा असणार आहे आपला ग्राउंडचा पहिला बेडरूम, जो तुम्हाला मिळतोय बारा फूट बाय चौदा फुटाच्या साईज मध्ये. इथे तुम्हाला एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा बघायला मिळते, त्यामध्ये लाईट फिटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे प्रत्येक रूम मध्ये. इथे आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत हे जीएम कंपनीचे प्रीमियम स्विच आणि त्यासोबतच आर आर ची केबल पूर्ण रो मध्ये इथे बघायला मिळते. माझ्या पाठीमागच्या बाजूला एक विंडो आहे, ज्यामुळे उत्तम प्रकाश इथे मिळणार आहे. आणि या ठिकाणी मिळणार आहे आपल्याला आपली ड्राय बाल्कनी. आठ फुटाचा स्पेस तुमच्या ड्राय बाल्कनी मध्ये असणार आहे. इथे असणार आहे आपले सर्व वॉशिंग कनेक्शन. हा तुमचा पहिला बेडरूम जो आहे ना, हा तुम्ही त्याचा कमर्शियल यूज करू शकतात किंवा रेसिडेन्शियल तर करू शकतात.
तर असं झालं तुमचा हा ग्राउंड फ्लोअर. आता पुढे देखील बघूया. हा आहे आपला लिव्हिंग एरिया, खूप प्रशस्त मिळतोय, म्हणजे बारा फूट बाय अठरा फुटाच्या साईज मध्ये तुम्हाला तुमचा हा लिव्हिंग एरिया मिळतोय. आणि त्यासोबतच तुम्हाला इथे एक सुंदरशी फॉल सिलिंग, त्यामध्ये लाइटिंग, फॅन सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी इथे असणार आहे आपलं टीव्ही कनेक्शन, फुट लॅम्प देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि या ठिकाणी असणार आहे आपली बाल्कनी, विंडो पण आहे आणि समोर बाल्कनी देखील असणार आहे. आणि तुमच्या हॉल आणि किचनच्या मध्यभागी इथे मिळणार आहे आपल्याला सेपरेट कवर्ड ड्राय एरिया. सर्व पॉईंट तुम्हाला इथे वॉशिंग पर्पज साठी लागणारे सर्व काही मिळणार आहे. त्याच्या पुढे असणार आहे आपलं सेकंड कॉमन वॉशरूम. इथे बेसिन आहे आणि पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपलं वॉशरूम, जिथे सर्व जॅगवर आणि पेरिवेअरची फिटिंग बघायला मिळते. आणि हे असणार आहे गृहिणींची आवडती जागा म्हणजेच किचन, जे तुम्हाला मिळतंय मोठ्या साईज मध्ये, म्हणजे बारा फूट बाय सोळा फुटाचं तुमचं हे किचन असणार आहे. एल शेप प्लॅटफॉर्म आहे आणि वास्तुनुसार पूर्व दिशेला तुमचा किचन प्लॅटफॉर्म मिळतोय. इथे गॅस लाईन आहे. मग जसं बोललो की ग्राउंडला कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे, म्हणजे सिलेंडर हे खालीच राहणार आहे. आपल्या किचन मध्ये इथे मिळणार आहे किचन ट्रॉली सुद्धा आणि त्यासोबत इथे कॅबिनेट सुद्धा देण्यात आलेली आहे. सर्व इलेक्ट्रिक पॉईंट मिळत आहे, डबलचे मिळत आहेत, म्हणजे इथे पण आहे, समोर पण आहे. वॉटर प्युरिफायरचं पॉईंट सेपरेट आहे आणि त्यासोबतच चिमणी जर काढायची असेल त्याच्यासाठी पण इथे पॉईंट काढून दिलेला आहे. तर असं झालं तुमचा हा फर्स्ट फ्लोअर, जिथे आपलं हॉल आणि किचन होतं. आता वरती आहेत आपले दोन मास्टर बेडरूम. तर आता आलोय आपण आपल्या तिसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहेत आपले दोन मास्टर बेडरूम. त्यातील हा असणार आहे आपला पहिला मास्टर बेड, बारा फूट बाय अठरा फूट जी हॉलची साईज आहे त्या साईज मध्ये तुमचा हा बेडरूम असणार आहे. आणि इथे देखील मिळणार आहे आपल्याला लाईट, फॉल सिलिंग सर्व काही. आपल्या या बेडमध्ये बघू शकतो आपल्याला किती सारे कनेक्शन बघायला मिळत आहे. डबल स्विच आहेत आणि एक्स्ट्राचे पॉईंट सुद्धा इथे काढून दिलेले आहे. तर असं तुमचा बेड आणि याला अटॅच असणार आहे आपलं वॉशरूम. आणि वॉशरूम नंतर ही असणार आहे आपली बाल्कनी. पूर्णपणे कवर्ड बाल्कनी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, जिथे एक नळाचं कनेक्शन सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे प्लांटेशनसाठी. आणि तुमच्या दोघही बेडरूमच्या मध्ये इथे असणार आहे आपलं कॉमन टॉयलेट. आणि हा आहे आपला तिसरा bedroom, master bedroom. Size master मिळते, म्हणजे बारा फूट बाय वीस फुटाचा तुमचा हा मास्टर बेडरूम असणार आहे. अटॅच वॉशरूम आहे, सर्व जॅगवरची फिटिंग आपल्याला वॉशरूम मध्ये मिळते. आणि तुमच्या या बेडरूम मध्ये देखील फॉल सिलिंग, लाइटिंग, फॅन सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि इथे एक विंडो सुद्धा देण्यात आलेली आहे, ज्यामुळे उत्तम प्रकाश तुम्हाला तुमच्या या बेडमध्ये मिळणार आहे. बाकी आपल्याला ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत पूर्ण आरसीसी इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. तर चला आता वर देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती. ब्रिक बॅट कोबा आहे, चायना मोजा करून दिलेला आहे आणि त्यासोबतच इथे मिळणार आहे आपला वॉशिंगचा एरिया. त्यासोबत वरती आपल्याला ही आरसीसी टाकी मिळते, जी की तीन हजार लिटरच्या स्टोरेज सोबत मिळणार आहे.
आता बाकी सध्या आपल्याला पाठीमागच्या बाजूला पूर्ण ओपन एरिया इथे बघायला मिळतो, ज्यामुळे उत्तम व्हेंटिलेशन तुम्हाला पूर्ण घरामध्ये मिळेल. त्याबरोबरच आपल्या प्रोजेक्ट पासून सातपूर एम I D C सुद्धा अगदी जवळ असणार आहे. असं हे प्रीमियम लोकेशन असणार आहे. तर असा आहे हा रो हाऊस, जो की आहे कामधेनू. पाच नंबरचा रो हाऊस आहे. साईज मिळते एकोणावीसशे स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग असणार आहे बहात्तर पॉईंट एकावन्न लाख रुपये. लोकेशन आहे गंगापूर रोड जवळ असलेल्या सिरीन रोडच्या पाठीमागच्या बाजूला, सद्गुरू नगरमध्ये श्याम स्वीटच्या पाठीमागच्या बाजूला. रो हाऊसची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर असा होता हा रो हाऊसचा प्रोजेक्ट. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.